गणपतीच्या प्रसादासाठी रोज रोज काय पदार्थ बनवा हा प्रश्न पडत असेल ना, तर आज ही मिठाई नक्की बनवून बघा. अगदी झटपट तयार होते बेसन बर्फी आणि करायला खूप सोपी आहे. तुम्ही बेसन बर्फीऐवजी याच पदार्थापासून किंवा ह्याच मिश्रणापासून तुम्ही मोदक देखील बनवू शकता. साच्यामध्ये बनवून खूपच मस्त तयार होते, अगदी झटपट बनते. बघू शकता काय मस्त दिसत आहे. अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळेल इतकी मस्त ही मिठाई तयार होते. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी घेतलेली आहे. या वाटीने आपण दोन वाटी बेसन घेणार आहोत. याच वाटीने सगळं साहित्य आपलं मोजून घ्यायचं. तर एका प्लेटमध्ये मी किंवा एका ताटलीमध्ये दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. आता एक बेसनाच्या निम्म आपल्या इथे तूप घ्यायचं आहे. तर हे वितळलेलं तूप नाही, तर हे अगदी तसंच घेतलेलं आहे. म्हणजे वितळल्यावरती हे अगदी एक वाटी भरेल एवढं तूप घेतलेलं आहे. सगळं आपल्या कढाईमध्ये ओतून घ्यायचं. अगदी थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे नंतर टाकण्यासाठी. आता सगळं बेसन आपण या कढाईमध्ये टाकून घेऊयात आणि मीडियम गॅस ठेवून छान अशी आपण ही बेसन भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला जर तूप थोडं कमी वापरायचं असेल तर कमी वापरलं तरी देखील चालणार आहे. जास्त वापरायचं असेल तर जास्तसुद्धा वापरू शकता. परंतु दोन वाटी बेसनासाठी एक फुल वाटी किंवा गच्च वाटी भरून आपण इथे तूप वापरलेलं आहे आणि हे घरचंच तूप आहे, त्यामुळे तुपाचा सुगंधसुद्धा मस्त आहे. अगदी ओरिजिनल तूप आहे. चला तर आता बेसन भाजत आहे तोपर्यंत आपण इथे पाक तयार करून घेणार आहोत. तर इथे मी एक सव्वा वाटी पाणी घेतलेला आहे आणि दोन वाट्या इथे साखर घेतलेली आहे. तर साखर सगळी साखर पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आपल्याला आता पाक तयार करून घ्यायचा. यामध्ये अगदी अर्धा चमचा इलायची पावडर टाकून घेतली. बेसन बघू शकता मस्त अगदी ओलं ओलं किंवा असं तूप सुटलेलं आहे, बघू शकता अगदी भाजलेला आहे. अगदी एक दोन मिनिट आपण भाजून घेणार आहोत. चला तर मग आता बेसन भाजत आहे तोपर्यंत आपला पाक देखील तयार होत आहे. अगदी झटपट तयार होणार ही मिठाई तुम्ही नक्की बनवू शकता किंवा प्रसाद म्हणून तुम्ही बनवू शकता. खूप मस्त लागते. आणि तुम्ही जर मंडळामध्ये प्रसाद बनवत असेल किंवा जास्त लोक असतील गणपतीच्या आरतीसाठी तेव्हासुद्धा तुम्ही जास्त प्रमाणामध्ये ही मिठाई बनवू शकता. चला तर आपलं इथे आपला पाक देखील तयारच होत आहे. बघू शकता अगदी एक तारी असा पाक तयार करायचा आहे. जास्त दोन तारी होईल एवढा करू करू नका, फक्त एक तार होईल किंवा चिपचिपा व्हायला सुरुवात झाली ना लगेच गॅस बंद करायचा. आपलं बेसनसुद्धा भाजून झालं, एक तारी पाक झालेला आहे. म्हणजे एकदम घट्ट एक तार नाही तर थोडीशी तुटत होती मध्ये मध्ये, म्हणजे एक तार व्हायला सुरुवातच झाली होती. मी लगेच गॅस बंद केला. बेसनसुद्धा मस्त खरपूस भाजलं. आता थोडा थोडा पाक करून आपण ह्या कढाईमध्ये सगळा पाक टाकून घेणार आहोत. तर बघू शकता बेसन अगदी मस्त मिक्स झालेला आहे. गॅस इथे कमी करायचा आहे आणि हे आपलं पाक सगळा टाकून छान बेसन मिक्स करायचं. तर अगदी झटपट ही बेसन बर्फी तयार होते किंवा गणपतीचा प्रसाद म्हणून तुम्ही ही मिठाई बनवू शकता. चला तर सगळा पाक टाकून घेतला, अगदी घट्ट होईपर्यंत आपण हे मिश्रण आता थोडंसं भाजून किंवा शिजून घेणार आहोत. तर बेसन अगदी मस्त भाजलं गेलेलं आहे तुपामध्ये, एकदम मस्त वास येत आहे आणि इथे मिठाईसुद्धा बघू शकता आपली मस्त तयार होणार आहे. तर बेसन अगदी घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. जास्तसुद्धा घट्ट करू नका, नाहीतर मग वड्या पडणार नाहीत.
चला तर बघू शकता बेसन घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता इथे गॅस बंद करायचा आणि एका ताटामध्ये किंवा तुम्ही केक टेन असतो, मोड असतो ना, त्यामध्ये सुद्धा हे मिश्रण टाकू शकता. या पद्धतीचं आपलं हे मिश्रण हवं आहे. चला तर मी एका ताटामध्ये हे मिश्रण ओतून घेतलेलं आहे. बघू शकता किती मस्त रंग आलेला आहे. अगदी पाच सहा मिनिटानंतर आपण याला त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. चला तर आता अगदी पाच मिनिटं थोडंसं कोमट आहे, मी लगेच वड्या पाडून घेतलेल्या आहे, त्यामुळे ते तुटत आहेत. तुम्ही पूर्णपणे थंड करूनही वड्या बनवून घेऊ शकता. चला तर सगळ्या वड्या आपण याच्या काढून घेऊयात. बघू शकता अगदी पाच सहा मिनिटांमध्ये तयार झालेली आहे आपली गणपती बाप्पा स्पेशल प्रसाद म्हणून किंवा मिठाई म्हणून तुम्ही नक्कीच प्रसाद म्हणून देऊ शकता. खूप मस्त लागते, दिसायला अप्रतिम दिसत आहे. चला तर सगळ्या वड्या आपण आता काढून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करा. चला तर मग अशा पद्धतीचा प्रसाद नक्की बनवून बघा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.